अंबाजोगाई नगराध्यक्ष पदाच्या निवडणूक रिंगणात उतरण्यासाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत 22 अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी दीपक वजाळे यांच्याकडे प्राप्त झालेले असून प्राप्त झालेल्या माहितीनुसार यामध्ये जनविकास परिवर्तन आघाडीचे नंदकिशोरजी मुंदडा, लोकविकास महाआघाडीचे राजकिशोर उर्फ पापा मोदी, अखिल भारतीय काँग्रेसचे आसिफुद्दीन बाबा खतीब, शिवसेना शिंदे गटाचे गजानन मुडेगावकर याशिवाय शोभाताई सुनील लोमटे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. नगर परिषदेच्या 15 प्रभागातील नगरसेवक पदासाठी उमेदवारी दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत 205 उमेदवारी अर्ज प्राप्त झाले असून प्राप्त झालेल्या माहितीनुसार प्रभाग क्रमांक 1 मोदी गटाकडून संकेत राजकिशोर मोदी, मुंदडा गटाकडून शोएब कुरेशी यांच्या मातोश्री व ॲडव्होकेट किरण भालेकर. प्रभाग क्रमांक 2 मोदी गटाकडून शहाबाद मनियार व लक्ष्मीबाई महादेव हेडे. प्रभाग क्रमांक 2 मुंदडा गटाकडून मस्तकीम शेख शकील. प्रभाग क्रमांक 3 मोदी गटाकडून महेश बाळासाहेब कदम, शिरीन अशफाक शेख. शिवसेना शिंदे गटाकडून पूजा गणेश मुडेगावकर व शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाकडून प्रभावती शंकर फुलझडके. याशिवाय लोकविकास आघाडीच्या मैत्रीपूर्ण लढतीमधून गोविंद टेकाळे. प्रभाग क्रमांक 4 मोदी गटाकडून महेश लोमटे व श्रुती अमोल लोमटे. मुंदडा गटाकडून कांताबाई सिद्धरामप्पा पोखरकर. प्रभाग क्रमांक 5 मोदी गटाकडून सौ संगीता दाजीसाहेब लोमटे. प्रभाग क्रमांक 6 मोदी गटाकडून सुनील बाबूराव वागाळकर व अपक्ष उमेदवार संगीता सुनील व्यवहारे. प्रभाग क्रमांक 7 मोदी गटाकडून सौ संगीता दिलीप काळे व मनोज लखेरा. मुंदडा गटाकडून गणेश देशमुख व सौ सोनल श्रीकांत धायगुडे. प्रभाग क्रमांक 8 मोदी गटाकडून बबन लोमटे व मुंदडा गटाकडून सौ शिल्पा संजय गंभीरे. प्रभाग क्रमांक 9 मोदी गटाकडून दीपाताई बबन लोमटे तर मुंदडा गटाकडून सविता अनंत लोमटे. मोदी गटाकडून दिनेश भराडिया, मुंदडा गटाकडून कमलाकर कोपले. प्रभाग क्रमांक 10 मुंदडा गटाकडून रचना किशोर परदेशी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून निलेश चंद्रकांत जाधव. प्रभाग क्रमांक 11 मोदी गटाकडून हाजी इस्माईल गवळी. प्रभाग क्रमांक 12 मुंदडा गटाकडून सुलेमान शकील शेख. प्रभाग क्रमांक 14 मोदी गटाकडून ज्योती विशाल पोटभरे, वंचित बहुजन आघाडीकडून मनीषा अमोल हातागळे तर मुंदडा गटाकडून सौ बबिता महादेव आदमाने. प्रभाग क्रमांक 15 मोदी गटाकडून ॲडव्होकेट विलास काकडे व सौ जयश्री पृथ्वीराज साठे. याशिवाय काँग्रेस पक्षाकडून किरण विनोद शिंदे. Zunjar News साठी अशोक दळवेसह मी दत्ता आंबेकर, अंबाजोगाई.